राजापक्षा वसारगाव. तर मित्रांनो, भरपूर प्रमाणात बैलं आता यायला सुरुवात झाली आहे कासगाव अड्ड्याला. प्रभारी सरपंच केसरी 2024 चं आज मैदान भरलं आहे आणि इकडे बघू शकता छान असे वासरं आलेत. गावठी वासरूसुद्धा आहे एक छान. तर समोर बघू शकता मुरबाडचा वजीर आपला कासगाव अड्ड्यामध्ये आलेला आहे. प्रभारी सरपंच केसरी 2024च्या मैदानासाठी आपला वजीर आला आहे. मुरबाड एक्सप्रेस वजीर. एकविरा ग्रुप बिरदुले यांचा वजीर आज कासगाव मैदानाला आलेत. बघूया शर्यत कसे होणार आहे, कशा पद्धतीचे असणार आहे शर्यत त्याची. काय त्याचं नाव गजा.
गजा.
ये पुढं.
सर्जा.
सर्जा यो काल्यावाला आणि तो आदिरा.
अदिरा.
आज कासगावचं मैदान आहे मित्रांनो आणि 3 बैल आलेत.
10 बैल आहे, 10.
10 बैल आहेत एकाच दावणीची. अजून येणार आहेत बैल, आपण बघूया कशा शर्ती होणार आहेत त्यांच्या. कुठला? फुलगावचा रायफल. याचं नाव काय मित्रा? मिल्खा. कुठला? आणि यो 3 वासर आणलेत का? कुठला दादा बैल? काय नाव? कर्जत सावलेचा मोरा सुद्धा आलाय मैदानात मित्रांनो कासगावला. लक्षा, चिकू
आणि तो याचं नाव काय रे? रुबाब. आणि तो दुश्मन.
रुबाब, दुश्मन. नियोजन कसं वाटतंय?
आजचा नियोजन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एकदम कडक आहे.
हां हां
अजून गाड्या आल्या नाही, येतील गाड्या.
हां हां नक्की नक्कीच बघूया ना, शर्यती बघू आपण.
हा, नक्की येणार. हा, शर्ती बघू आपण.
काय नाव?
बैलाचं नाव आहे शंकर. आमचं नाव आकाश चंद्रकांत पाटील लोधिवली.
बैल किती कुठल्या खांदी पळतो?
बैल तसं दोन्ही खांदी बोलतो, पण आम्ही जास्त करून डाव्या साईडला गाडीवर ठेवतो.
हो.
हां,
काय झालं, किती झाले शर्यती आता?
त्याच्यात मला वाटतं 4-5 वर्ष आलं बैल पळतंय.
हो.
हां, चुकून माकून काय शर्ती हरले असतील तर कुठे त्याचं वय आता मला वाटतं 6-7 वर्षाचे असेल, 7-8 वर्षाचं.
किती वय आहे त्याचा? तेवढा असेल. बरं आहे, आज शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, thank you.
काय नाव आहे एकाचं? शाहीर. आणि आता हे आता कोण रे? वाघ्या आहे का नाव? हा, याचा शाहीर.
Kanor express Waghya.
काय मग आज काय नियोजन कसं आहे आजचा?
नियोजनाचा बादशाह आहे.
हो आणि
नियोजन काय नाही, आता हे बाहेर एक नवीन घेतलाय बादशाह.
हो यो
आता तो जुना आहे.
आता मशा जत्रेत घेतला का?
त्यांनी 15-20 गाड्या केलं, टॉपच्या मारलं त्यावर त्यांच्या लेवलच्या, म्हणजे या वयात 15 वर्षाला पलतोय वय.
हो हो हो. आणि आज कसं मग जोड कसं ठरवणार बैल?
आज जोड म्हणजे आता बारीक मोठं पकडणार गाडी, गाडी होईल असंच नियोजन करणार आहेत, बाकी काय नाही.
हो बरोबर. दादा काय बोलशील आजचं नियोजन काय वाटतं तुला?
आता घरचीच बैल हाकलायची ती.
घरचीच आहेत का?
हां, दोन्ही माझी स्वतःची आहेत.
स्वतःची आहेत तुमची? नाव कसं तुमचं सांगा जरा एकदा.
यशवंत मस्कर, पालेगाव.
पालेगाव. दादा शुभेच्छा आज तुम्हाला शर्यतीसाठी. शिवा बैल इथं आलाय.
शिवा.
कुठला बैल आहे?
पालेगावचा शिवा.
पालेगावचा शिवा. किती झाले आता बरं बिनजोड?
आता बिंजोडच्या ह्या सीझनला 23 झाले.
23 झाले का?
या सीझनला.
हो. आणि आज कसा बॅनर वगैरे दिलं की जमले का?
मागच्या सीझन जमले शरद. जमले.
कोणाशी आहे आज?
उत्तम शेटगावले.
अच्छा, बदलापूरवाल्यांशी. कोण आहे? योगी शिवासोबत आहे का?
नाही, शिवा. शिवा आणि त्यांचा महाबली.
महाबली आहे का?
महाबली आणि सुंदर.
ओके. आणि आज याच्या जोडला कोण आहे?
याच्या जोडीला कर्जतचा सुंदर.
कर्ज सुंदर आहे का? तर दादा शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
हा भीमा आणि तो लक्षा.
लक्ष.
कोदिवली ना?
कोदिवला आणि तो कोलाराचा लक्ष.
कोलारे आणि कोदिवलीच्या दोन बैल आहेत. आज कासगाव प्रभारी सरपंच केसरी 2024च्या मैदानात आलेत. मित्रमंडळी पण आहे सोबत. कटाई टोल नाका ना?
हां,
काय नाव बैलाचा?
बकासूर.
बकासूर. दिसतोच बकासूर.
हां,
हा. मागच्या वेळी मला असं वाटतं बकासूर याला मी बघितलं आहे मित्रांनो. सेम बकासूरची कॉपी बघू शकता तुम्ही. एकदम बॉडी वगैरे तेवढीच आहे त्याची, एकदम हाईट वगैरे. नाव कसं दादा?
राजा.
राजाने तो रणवीर.
रणवीर.
गाव सांगा दादा.
गाव सावरा कानोर.
सावरा कानोरची बैला मित्रांनो दोन. कासगाव आज प्रभारी सरपंच केसरी मैदान आहे कासगावला. तर ही दोन बैलं आलेत आणि प्रत्येक वेळी शर्यतीला चांगल्या शर्यती करतात हे लोक. आणि बॅनर पण सोडला या नावाचा. तर मित्रांनो वामन्या बैलसुद्धा मैदानात आला आहे, बघू शकता. का बोलशील मित्रा, बैलाचं नाव कसं?
वामन्या बैल.
वामन्या बैल. कुठला गाव, कुठला गाव बैलाचा?
कर्जत कोटिंबे.
कर्जत कोटंबेचा ना? का आज शर्यतीचा कसा आहे, जमवले की कसं?
जमलेली गाडी.
हो. कोणाशी आहे आज?
हा, शिरगावचा देवा.
शिरगावच्या देवासोबत आहे का? बघू शकता मित्रांनो, वामन्या पण आला आहे आणि चांगली शर्यत होईल असं आपण बघूया थोड्या वेळानं शर्यत कशी होणार आहे याची. पुष्पा बैलसुद्धा आला आहे.
आणि वामण्यासोबतच आज ह्याची सोबत आहे, वामण्यासोबत आहे. पुष्पा सांग एकदा.
मल्हार मल्हार.
मल्हार ना?
हां, मल्हार शेठ.
मल्हार शेठ. मालकाचं नाव काय?
आदित्य अरुण दिघे.
आदित्य अरुण दिघे यांचा मल्हार.
मुद्रेकर, हां, मुद्रेकर.
हा, मित्रांनो, गुड्ड्या बैलसुद्धा आला आहे आपल्याकडे. आणि मालकांचं नाव कसं दादा?
संदेश चंद्रकांत बोराडे, वेनगाव कर्जत.
वेनगाव कर्जत ना? तर आज कशी बॅनर दिलं की काय, कसं आहे नियोजन?
ना आता अड्ड्यात बिंजोडला नाव ठेवू.
हो, आणि नाव देणार आहे का?
हा, नाव द्या.
Very good. सोबत हा शिवा बैल आहे, हा पिंट्या बैल आहे आणि हा गरुडा आणि तो हिरा.
हा गरुडा. हिरा.
दादा, मालकाचे नाव कसं आहे?
हा,
मालकाचं नाव कसं आहे?
प्रवीण कांबरे.
प्रवीण प्रवीण कांबळे.
प्रवीण कांबरे. कांबरे कांबरे.
कांबरे. कुठले?
हा तिथला आहे, धुलेवाडीचा आहे.
धुलवाडी. त्याचं नाव काय दादा?
सर्जा.
तो सर्जा. आणि तो पैंजण.
पैंजण.
आणि हो शंभू.
शंभू.
दादा, मालकाचं नाव कसं आहे?
दिनेश भोईर.
दिनेश भोईर. गाव कुठला?
कासगाव.
कासगाव इथलेच का?
Yes yes.
दादा, कसं आहे नियोजन आजचं आणि काय वाटतं फाटी वगैरे बघितलं?
आमचं नियोजन आहे, चांगलं नियोजन आहे, प्रश्नच नाही.
हो हो हां हो, धन्यवाद दादा.
बैलांसाठी सुसज्ज जागा गेलेली आहे आणि चांगलं नियोजन आहे.
शर्यत झाल्यावर भेटू आपण.
हो, चालेल.
तर मित्रांनो, हा समोर रायफल बैल आहे आणि हा कुठला आहे?
सुंदर.
सुंदर आहे का? मालकाचं नाव कसं दादा?
हर्षल दुले.
हर्षल धुले, नेरळ मानगावची.
दुले, नेरळ मानगाव.
दोन बैल आलेत आज तुमची. कसं आहे नियोजन?
नियोजन आहे, चालू आहे आपलं.
हां हो.
येतात पोरं अजून.
तर शुभेच्छा दादा आज शर्यतीसाठी तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
हा आपल्यासमोर आहे बच्चा बैल आहे. तर आपण मागच्या वेळा एक मुलाखत केली होती याची, तर चॅनलवरती आहे, नक्की बघा. बच्चा बैल आहे, अतिशय कष्टातनं तयार केलेला बैल आहे हा बच्चा. एक छोटा वासरू आहे गावठी. आपल्यासमोर आहे बलमा, याची सुद्धा मुलाखत आहे, तुम्ही चेक करा चॅनलवरती आपल्या. मित्र, आज शर्तीला आलास आणि आजचा आपला दोन बैल आलेत, बलमा आणि बच्चा आपला आला आहे. काय सांगशील, आजचं नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन तर खूप चांगलंच वाटते. पैटा पण खूप चांगला आहे. त्याबद्दल बैला पण खूप कमी दिसत आहेत आम्हाला इथे.
हां
आज इथे जागा पण नव्हती, खूप टेम्पो विम्पो लागलेले, म्हणून आम्ही या झाडामध्ये बांधले आज.
हो, तर दादा आज शुभेच्छा तुम्हाला शर्तीबद्दल.
Thank you.
धन्यवाद. मित्रांनो, राणा बैलसुद्धा आला आहे कासगावमध्ये. मालकांचं नाव कसं आहे दादा? पुंडलिक मस्कर वालेली यांचा राणा आज मैदानात आला आहे मित्रांनो. आता बघू आज शर्यत कशी होणार आहे. इथे सुद्धा दोन बैलं बघू शकता तुम्ही, छान असे वासर आहेत, पण आलेत आज कासगावला. गब्बर बैलसुद्धा मैदानात आला आहे मित्रांनो, बघू शकता शरीरयष्टी वगैरे खूप छान आहे गब्बर. काय बैलांचं नाव काय?
ज्वाला. आणि यो दुश्मन
रेशम्या. रेशम्या.
रेशम्या. भारी एकदम युनिक नाव ठेवले दादा.
हो.
काय सांगशील आता, कधी कुठून घेतला होता बैलाला?
हा वासरू आपण फलटणवरून घेतलेला.
होय, 8 महिन्याचा.
8 महिन्याचा वासरू होता.
आणि किती शर्ती झाल्या आता?
आता याच्या 6 झालेत.
6 झाल्या.
6 विन झाले.
हो. तर दादा आज कसं आहे, म्हणजे नाव सोडलं की जमवणार आहे?
नाही नाही, जमून. आपले वासरे छोटे आहेत, मग त्या हिशोबात जमवणार.
जमवून करणार आहे. एकदा तुमचं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा दादा.
माझं नाव महेश केवणे. आम्ही इथेच राहतो ढवळेपाडा या गावात.
ढवळेपाड. ओके.
धन्यवाद.
तर ही दोन बैलं आलेत मित्रांनो, तर नक्की शर्यत विन होऊ दे दादाजी. दादा परत भेटू आपण.
नक्की 100.
अंजीर ना? अंजीर कुठला?
बदलापूर.
बदलापूरचा अंजीर. मित्रांनो DSPचा देवासुद्धा आला आहे मैदानामध्ये, बघू शकता. आणि बाजूवाला कोणता आहे? सरपंच. DSP ग्रुपचा सरपंच आणि हा देवा. तर मित्रांनो बघू आज शर्यत कशी होणार आहे, दमदार शर्यत होईल, चेक करू आपण थोड्या वेळात. सर्जा कुठला? लोबेवाडी. आणि तो
सोन्या. सोन्या.
सोन्या. काय दादा नियोजन कसं आहे आजचा?
चांगला आहे.
काय बोलताय आज, कसे जरा जमवणार आहे की काय करणार आहे?
जमवणार.
जमवणार.
गाडी आज मोठीच होईल, आज जमूनच करावं लागेल.
हां होय. तर मग आज पाठी वगैरे बघून आले का?
हा, पाठी मस्त आहे.
हो.
नियोजन वगैरे मस्त ते बनवलेलं आहे.
हा आपला कुठे घेतला सर्जाला, कुठून घेतला?
सर्जे आणलंय आम्ही पुण्यावरची आणलं.
पुण्याहून आणले का? बरं.
हा चाकणवर. हा चाकणवरची आणला.
हा चाकणवरून आणला का? कसं आहे, कुठल्या खांदी पळतो हा?
तो पब्लिकला आहे डाव्या साईड, हा गाड्यावर आतल्या साईड, डावी साईड आपली असते.
हा बघू दादा शर्यत कशी होणार आहे. धन्यवाद दादा.
ठीक.
आज कासगावमध्ये शर्यत आहे आणि आपल्या रविदादांचा लाडू पण आला आहे. बघूया आज कशी शर्यत होणार आहे. अजून एक बैल आहे आपल्यासोबत समोर छान असा, आणि इकडे एक आहे. तर अशी समोर भुजा बैल आहे. दादा मालकाचं नाव कसं?
साहिल म्हात्रे खुटारी.
साहिल म्हात्रे कुटारी ना?
सुंदर ग्रुप खुटारी.
हो, सुंदर ग्रुप कुटारीचा भुजा.
भुजा.
तर मित्रांनो इकडे पण शेटची बैलं आलेत, आपण विचारूया आपले त्या दोघांचे नाव कसं सांग जरा.
मोना आहे यांचा, बुलेट आहे यांचा, मोना आहे.
ह्यो मोन्याबाई ना? मोन्याबाई, मोन्याबाई ज्याची आता शर्यत आपण बघितली होती, तो हा मोन्याबाई आहे.
हां, मोना.
आणि हा आपला
हा ढवळेपाड्याचा बुलेट आहे.
बुलेट आहे का?
बुलेट
बरं. हा शर्यतीचं कसं आहे दादा आजचं नियोजन?
हा चारही खांदी चालतो, हा पण चारही खांदी कुठून पण चालतो.
हो नक्की दादा, आजच्या शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you दादा.
याचं नाव कसं?
याचं नाव आहे गजा.
गजाबाई.
गोरेगाव एक्सप्रेस.
गोरेगाव एक्सप्रेस गजाबाई. बघू शकता तुम्ही शेटची बैल आणि याची शर्यतीसुद्धा आपण खूप बघितलेत. आणि याचं नाव दादा?
यो पुष्पा 8181.
पुष्पा 8181 पुष्पा पण आहे मैदानामध्ये आज कासगावला. तर बघू आज शर्यती कशा होणार आहेत आणि आज शेटचा नक्कीच नाव करतील असं आपण शुभेच्छा देऊया आपल्या चॅनलकडून. आणि पुन्हा एकदा आपण परत गुलाल झाल्यानंतर भेटू त्यांना. धन्यवाद. लक्षसुद्धा मैदान झाला. दादा लक्ष कुठला गाव?
बदलापूर.
बदलापूरचा लक्ष ना? मालकांचं नाव कसं?
सुधीर शेठ.
सुधीर शेठ.
सुधीर शेठ.
ओके, सुधीर मस्कर चा लक्षसुद्धा मैदानात आला आज कासगावला.
सुधीर मस्कर.
आणि ह्यो कुठलाच आहे?
बाजी.
बाजी. मालकांचं नाव कसं?
नाव काय जरा?
बाजी ग्रुपचाच आहे.
बाजी ग्रुपचा मानेरे.
माने.
पाकऱ्या बैलसुद्धा आला आपला मैदानामध्ये कासगावला. सुंदर वासरू आहे. दादा छान तयार केले वासराला. काय सांगशील आजच्या अड्ड्याबद्दल?
आजच्या अड्डलबद्दल काय म्हणजे खूप दिवसातून आले नाशिकवरून.
होय. हो.
नाशिकला होता पहिला.
हो. आणि बैल पण नाशिकला होता का?
हो, घोड्यामध्ये दिला होता.
घोड्यामध्ये पळायचा?
नाही, आताच 15 दिवसापूर्वी दिला होता.
हो.
2-3 राऊंड मारले फक्त.
आणि शेठचं नाव कसं, मालकांचं नाव काय?
रितेश शेठ लाटे, दिनकर शेठ पाटील, दोघांच्या नावावर गाडी पडते.
ओके. गाव? गाव कुठला?
रेवतीपाडा.
रेवतीपाडा. तर बघू शकता छान वासूर आहे, तयार पण छान केलं आहे. आणि पालेगावचा नाकडासुद्धा आला आहे मित्रांनो आज कासगाव मैदानामध्ये. प्रभारी सरपंच केसरी 2024चा आज मैदान भरलं आहे, त्यासाठी नकऱ्यासुद्धा आला आहे.
हो, त्यांचं सुंदर.
आणि हो त्यांचाच सुंदर पण आहे. तर बघू शकता छान प्रकारे शर्यती होतील आजच्या, कारण की कासगावचा अड्डा एक मोठ्या प्रमाणात आज भरला आहे. आपण नक्कीच बघूया कशा शर्यती होतील ते. डायगरचा लक्षाबैलसुद्धा आला आहे. दादा आज कसा बॅनर दिला की कसं काय नियोजन आजचा?
नाही, आज फिरणार होत ना.
हां, नाव सोडणार आहे का? तर दादा शुभेच्छा तुम्हाला आजच्या शर्यतीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
बांडा बैल आहे ना?
घेतलाय.
बांडा मालकाचं नाव कसं?
मालकाचा तानाजी गाडगे.
तानाजी गाडगे यांचा बांडा.
हा.
हा पण मैदानात आला आहे मित्रांनो आज कासगावला. मित्रांनो सायको पण मैदानात आला आहे आज. सायको आहे हा DSP ग्रुपचा सायको. इथे एक आहे, ते एक आहे आणि इकडे एक आहे बैल आपला. दादा याचं नाव कसं? शिट्टी. शिट्टी ना? आणि ह्याचा सरपंच आणि हा फंटी. तर एवढी तीन बैल आता दादांचे आलेत आपले कासगाव मैदानाला. तर बघूया कशा पद्धतीचे मैदान होणार आहेत. दादा शुभेच्छा तुम्हाला शर्तीसाठी. राणा मैदानात आला आहे मित्रांनो, बघूया आता कशी शर्यत होणार आहे. मालकांचं नाव कसं?
मुकुंद शेठ भोईर.
मुकुंद शेठ भोईरगाव एरंजाडचा राणा सुद्धा मैदानात आला आहे.
एरंजाड. राणा.
बघूया आता शर्यत कशी होणार आहे.
याचं नाव कसं दादा? वजीर ना?
वजीर वजीर.
मालकांचं नाव कसं?
प्रथमेश सुनील भगत.
प्रथमेश सुनील घरत ना?
भगत भगत.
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 गाव?
बदलापूर गाव.
बदलापूर गावातला. तर आज जमले कशी? बॅनर दिला की असं जमवले?
जमवणार जमवणार.
हो दादा, शुभेच्छा तुम्हाला शर्तीसाठी. पाल्याचा बावऱ्या आज बाहुल्या ना?
हा, बाहुल्या.
बाहुल्या.
बॅनर आहे बघ.
पाल्याचा बाहुल्या आलाय. सागर सॅम सागर गौरव शेठ भोईर पाले बुद्रुक पाले खुर्द त्यांचा बावल्या 9192 आणि इकडे श्री GST 9192 हे दोन बैलांचं एक टेम्पोवरती बॅनर आहे छानपैकी. तो इकडे आला आहे. आता बघू त्याची शर्यत कशी होणार आहे आणि थोडं आता आपण भेटूच. झगमग आणि तो सर्जा आणि यो विराट.
हो. सर्जा.
काय आजचं काय नियोजन आहे दादा? कसं वाटतं आज? पाठी वगैरे बघितली का?
हो, बघितली पाहिजे. चांगली आहे.
हो, छान आहे ना?
चांगला नियोजन चांगलं आहे.
मग काय आज बॅनर दिला होता की जमवणार आहे?
जमवणार आहेत, विचारून जमवणार आहे त्यांना.
हो. तर दादा नक्कीच शुभेच्छा आजच्या शर्यतीसाठी तुम्हाला.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
Thank you.